You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लीवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. सध्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापलेले पाहावयास मिळत असून आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यातच महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे यांना गोळ्या घालण्याची धमकी दिल्याची ऑडिओ क्लिप सध्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. यावरून माजी मंत्री भाजप नेते शिवाजीराव कर्डिले, महायुतीचे समन्वयक तथा राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन धमकी देणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावर आता शहर काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी देखील टीकेची झोड उडवली आहे. आता आपल्याबरोबर फोन लाईनवर जोडले गेले आहेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे. सर, ATV news मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, निलेश लंके यांच्या समर्थकाने धमकी दिल्याची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. याबद्दल आपण देखील टीकेची झोड उडवली आहे, काय सांगाल?
काय आहे की ज्यावेळेला समोरच्या विरोधकाबद्दल नकारात्मक असं काही बोलायला उरत नाही तेव्हा त्याचं चारित्र्य हनन करण्याचं काम हे केलं जातं. हा इतिहास आहे. महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार जे आहेत लोकनेते निलेश लंके यांना विजयी करण्यासाठी आता सर्वसामान्य जनतेनंच ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्याच्यामुळे अशा खोट्या बनावट पद्धतीनं ऑडिओ क्लिप तयार करून लोकनेते निलेश लंके यांची बदनामी करण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी रचलं जात आहे. त्याच्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर हल्ला करणारे आणि वेळोवेळी लोकांना धमकावणारेच आता तथाकथित त्या बनावट अशा ऑडिओ क्लिपची तक्रार घेऊन पोलिसांकडे जात आहेत. हे खरं तर हास्यास्पद आहे, हे या निमित्तानं मला सांगायचं आहे.
यामागे काही षडयंत्र आहे का?
निश्चितपणे याच्या मागे षडयंत्रच आहे. याच्यामध्ये जी ऑडिओ क्लिप आपण ऐकली, सगळ्या समाज माध्यमावरती फिरली, तुम्ही जर पाहिलं असेल तर त्याच्यानंतर ज्यांच्या नावाने ती ऑडिओ क्लिप होती त्यांनी त्यांचा स्वतःचं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलेलं आहे. प्रसार माध्यमांच्या पर्यंत ते पोहोचलेलं आहे. मीडियात, सोशल मीडियात देखील ते फिरतंय. त्यांनी स्पष्ट सांगितलं ना की बाबा माझा काही संबंध नाहीये, मी तिथे शिंदे गटाचा मुंबईमध्ये तिथे मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि असं असताना त्यांच्या नावाचा उपयोग करून त्यांना निलेश लंके यांच्यावर जोडून त्या ठिकाणी जे चाललंय, आम्हाला असं याच्यात म्हणायचं आहे की नेमकं ही ऑडिओ क्लिप जी बनावट केली ती कोणी तयार केली, कोणाच्या सांगण्यावरून तयार केली, ती कोणी कोणी समाज माध्यमावर व्हायरल केली, याच्या मागचा खरा मास्टर माइंड कोण आहे, त्याचा नेमका हेतू काय आहे, या सगळ्याची सखोल पोलीस चौकशी ही झाली पाहिजे. सत्य जे काही आहे ते जनतेसमोर आणलं गेलं पाहिजे. जे स्वतः एस पी ऑफिस हल्ला प्रकरणातले आरोपी आहेत, ज्यांच्यावर स्वतःच्याच पक्षाच्या माजी केंद्रीय मंत्र्याच्या मुलाला धमकावल्याचा आरोप आहे, असे लोक जर त्या ठिकाणी सुजय विखे यांना पोलीस संरक्षण द्या असं म्हणत असतील तर लक्षात घेतलं पाहिजे की मुळात ज्यांच्यापासून समाजाला धोका आहे त्यांनाच जर महायुतीचे उमेदवार बरोबर घेऊन फिरत असतील तर त्याच्यामुळे समाजामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी निश्चितपणाने सुरू आहे.
काय वाटतं तुम्हाला, आता तुम्ही मास्टर माइंडचा उल्लेख केला, कोण असेल मास्टर माइंड?
मास्टर माइंड कोण आहे हे मतदारांना समजत आहे. आता काही सांगायची गरज उरलेली नाही. तुम्ही पहा की म्हणजे यांनी आधी आरोप केला की समोरच्याला इंग्रजीच येत नाही, वसंतदादा पाटलांना इंग्रजी येत नव्हतं त्या ठिकाणी. यांचे स्वतःचे जे आजोबा पंजोबा आहेत पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साहेब, अत्यंत त्यांनी त्यावेळच्या काळामध्ये जे काही उभं केलं तर ते ज्येष्ठ होते, त्याबद्दल निश्चितपणे चांगलंच बोललं पाहिजे. मग आता त्यांना इंग्रजी येत येत होतं का हो? नव्हतं येत ना. मग आता या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांना दिसतंय गावगावामध्ये त्या ठिकाणी निलेश लंकेंसाठी लोक रात्री तिथं दोन दोन हजाराच्या तीन तीन हजार लोकांच्या सभा होत आहेत, लोक त्या ठिकाणी एकत्र जमतायत. त्याच्यामुळे ही वाळू सरकलेली आणखी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या याच्यात सगळ्या याच्यामध्ये आता काही हाताशी उरलं नाही म्हणून हे सगळं षडयंत्र सुरू आहे. मागच्या निवडणुकीमध्ये हेच महायुतीचे जे आताचे उमेदवार आहेत ते म्हणाले होते की नगर शहरातल्या दहशतीचं आम्ही उच्चाटन करू, ते तर त्यांनी केलंच नाही. पण जे दहशत करत होते करतात त्यांच्याच मांडीला मांडी लावून हे आता बसलेत. आता त्यांनाच पुढे करून लोकनेते निलेश लंके यांच्यावर दहशतीचे खोटे नाटे आरोप त्या ठिकाणी ते करतायत. त्याच्यामुळे आता जो काही याचा फैसला होईल तो जनतेच्या न्यायालयात तेरा मेलाच होईल. कितीही चारित्र्य हनन केलं, कितीही षडयंत्र त्या ठिकाणी रचण्याचं काम केलं तरी देखील लोकनेते निलेश लंके हेच विक्रमी मताधिक्यानं विजयी होतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. नगर शहरासह ग्रामीण भागातील जनतेला विकास हवा आहे आणि तो विकास करण्याची धमक केवळ निलेश लंके यांच्यामध्येच आहे.
पण काल कामोठेमध्ये झालेल्या सभेत सुजय विखे पाटील यांनी सांगितले की निलेश लंके यांचं डिपॉझिट जप्त होईल म्हणून.
आता ते महायुतीचे उमेदवार आहेत, स्वतः त्या ठिकाणी ते उमेदवारी करतायत, त्यांनी काय बोलायचं हा त्यांचा प्रश्न आहे. एक लक्षात घ्या की ते काय बोलतात हे महत्वाचं नाही, तर जनता जनार्दन लोकशाहीमध्ये महत्वाची असते, जनतेला काय वाटतं हे महत्वाचं आहे. आणि हीच वस्तुस्थिती आहे की जनता म्हणतीये की आम्हाला निलेश लंके हाच खासदार त्या ठिकाणी पाहिजे. त्याच्यामुळे कामोठ्यात जाऊन त्यांना आता प्रचार करायची वेळ येते, नगरचं मुलुक मैदान सोडून, ते पण थेट कुठं मुंबईत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या की ते किती त्या ठिकाणी निवडणुकीच्या या सगळ्या झंझावाताला निलेश लंकेंच्या पण भयग्रस्त झालेले आहेत. त्याच्यातनंच नैराश्यातनं अशा प्रकारची डिपॉझिट जप्त होण्याची विधान ते त्या ठिकाणी करतायत. पण डिपॉझिट कुणाचं जप्त होतं हे लोकांना कळेल आणि लोकांच्या मनातला निलेश लंकेंसारखा खासदार जो आहे तो त्या ठिकाणी चार जूनला विजयाचा गुलाल घेऊन विजयाची त्या ठिकाणी पताका फिरवत आपल्याला नगर दक्षिणेच्या विकासाचा झेंडा जो आहे तो दिल्लीच्या संसदेमध्ये रोवताना आपल्याला पाहायला मिळेल, एवढं मी तुम्हाला अत्यंत आत्मविश्वासानं सांगतो. आणि यामध्ये काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी मोठी आघाडी ही सबंध नगर शहरासह दक्षिण मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी राहणार आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते आदरणीय आमचे नेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली जीवाचं रान करून त्या ठिकाणी निलेश लंकेंना विक्रमी मताधिक्यानं निवडून आणण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत.
नक्कीच सर, धन्यवाद सर, आपण एटीव्ही न्यूजशी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.